Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. रुचकर मेनू भाग पाच. यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी पाणीपुरी व रगडा पॅटिस ही रेसिपी आपण बघूया. व्हिडिओ पूर्णपणे बघा. काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. या टिप्स वापर केल्यामुळे आपली पाणीपुरी व रगडा पॅटिस ही रेसिपी खूपच छान होईल. एक पाकिट पाणीपुरीचं घेतलेलं आहे आपण. धना जिरा पावडर घेतलेली आहे, हळद, तिखट, एक वाटी तेल, मीठ, पुदिना, आल्याचा तुकडा, जिरं, गूळ, चिंचेचं पाणी, ओवा, बारीक शेव, तूप, काजू आठ दहा, टोमॅटो दोन बारीक करून घेतलेले, काळा मसाला, कोथिंबीर, दहा मिरच्या, एक लिंबू, आठ बटाटे उकडून घेतलेली आहे, चाट मसाला. सर्व साहित्याची यादी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दहा मिरचीचे तुकडे करून घेतले, सेंदा मीठ आणि आल्याचे तुकडे, थोडं जिरं टाकून हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि ह्यामध्ये आपण कांद्याचा आणि लसूणचा वापर केलेला नाही. ठेचा आपला वाटून तयार झालेला आहे. खट्टी मिठी चटणी बनवण्यासाठी आपण गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात हे चिंचेचं कोळ टाकणार आहे आपण आणि गूळ. हे छान उकळू द्यायचं. यासाठी आपण हिरवी चटणी पण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण मिरच्या घेतलेल्या आहेत तीन, थोडे आले तुकडे करून घेतलेले आहे. त्यात आपण पुदिना टाकणार आहोत थोडा, कोथिंबीर टाकणार आहोत, मीठ आणि बर्फाचं आपण हे थंड पाणी केलेलं आहे हे टाकायचं. ह्याच्यामुळे आपल्या चटणीचा रंग हिरवाच्या हिरवाच राहतो छान, चटणी आपली काळी पडत नाही. आता ही चटणी आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेऊ. चटणी आता आपली वाटलेली हिरवी चटणी आपण दह्यामध्ये टाकलेली आहे आणि आता आपण ते छान मिक्स करून घेऊ. बघू शकता की ती हिरवी छान चटणी आपली आलेली आहे. आता छान आपण अशी मिक्स करून घेऊ.
दह्यामध्ये छान मिक्स केलेली आहे ही चटणी. आता आपण बाजूला ठेवू. यासाठी आपण ती खट्टी मिठी चटणी बनवणार होतो. त्याच्यामध्ये आपण गरम पाण्यामध्ये गूळ टाकून घेतलेला होता. त्यामध्ये आपण थोडं सेंदा मीठ टाकूया, थोडं टोमॅटो टाकूया, धना जिरा पावडर टाकूया, थोडी हळद टाकूया आणि हे मिक्सरला छानपैकी बारीक करून घेऊ. खट्टी मिठी चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण ती पण बाजूला ठेवूया. उकडलेले बटाटे आपण सोलून घेतलेले आहे आणि आता आपण ते किसणीच्या साहाय्याने किसून घेऊ. सर्व बटाटे आपण छान असे किसून घेऊ. आठ बटाटे आपण घेतले होते, त्यातले तीन बटाटे किसून त्याचा लगदा आपण बाजूला करून घेतलेला आहे. आपल्याला याचा रगडा बनवायचा आहे आणि बाकीचं उरलेलं मिश्रणाचं आपण पॅटीस बनवणार आहोत. तर त्यामध्ये आता आपण लिंबू टाकूया, ओवा टाकूया, मिरचीचा ठेचा घेऊया थोडा, सेंदा मीठ घेऊया, धना जिरा पावडर. हाताला या प्रकारे तेल लावून घ्यायचं आणि त्याचे गोल गोल टिक्की बनवून घ्यायची. बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे पूर्ण छान. सर्व मिश्रणाचे आपण गोल गोल टिक्की करून घेणार आहोत आणि ते तव्याला आपण तूप लावून दोन्ही बाजूने छान शेकून घेणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती आपण थोडं थोडं तूप लावून घेऊ.
या प्रकारे अशी टिक्की बनवलेली आहे, ती आपण तुपावरती ठेवूया. तव्यावरती सर्व टिक्की बनवून आलूच्या टिक्की आलूच्या टिक्कीवर आपण तूप टाकणार आहोत, त्यामुळे खूप छान असा खरपूस रंग त्या टिक्कीला येणार आहे आणि चवही खूप छान टिक्कीची होणार आहे. एक बाजू आता आपण बघून घेऊ झाली का, झाली असेल तर ती पलटवून घेऊ. या प्रकारे सर्व टिक्की आपण पलटवून घ्यायची. बघा तुपामुळे किती छान खरपूस भाजली गेली आहे आपली टिक्की आणि कलरही खूप आपली आलू टिक्की खूप छान खरपूस भाजली गेली आहे आणि खूप छान तुपामुळे वासही येतो आहे. असं वरती याच्यावरती तूप लावल्यामुळे खूप टिक्कीला छान चव येते. दोन्ही बाजूंनी आपली टिक्की छान मस्त खरपूस भाजून झालेली आहे. तर आता आपण गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढई आपली तापलेली आहे, त्यात आपण तेल टाकू. तेल छान तापू देऊ. त्याच्यात एक चमचा मिरचीचा ठेचा टाकू. हलवू. आता खूप छान वास येत आहे. ही हिरवी चटणी टाकू आपण याच्यात, मिक्स करू. मटार टाकू, छान हलवून घेऊ. झाकण ठेवू. झाकण उघडून बघू. वाटाणे आपले तेलावरती छान झालेले आहे.
आपण टाकू. आम्ही फ्रोझन मटार टाकलेले आहे, त्याऐवजी तुम्ही भिजवलेले वाटाणे टाकू शकता. मटार आपले छान शिजलेले आहे. त्यामध्ये आपण ही एक चमचा हळद टाकून घेऊ, दोन चमचे धना जिरा पावडर आहे ती टाकून घेऊ, चवीप्रमाणे सेंधा नमक टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मसाला आपला छान झालेला आहे. आता त्यात आपण गरम पाणी टाकू एक ग्लास, मिक्स करू छान या प्रकारे. आता उकड येऊ देऊ. उकड आलेली आहे, त्यामध्ये आपण आता बटाटा मिक्स करू. या प्रकारे मिक्स करून झालेला आहे. रगडा आपला छानपैकी तयार झालेला आहे. आता आपण डिश सजवूया. आता आपण डिश सजवूया. पॅटीस बनवलेलं होतं, त्यावर चिंचेची आंबट गोड चटणी टाकूया, हिरवी चटणी टाकूया, धना जिरा पावडर टाकूया, आवडीप्रमाणे लाल तिखट टाकूया, टोमॅटो टाकूया, कोथिंबीर टाकूया, बारीक सेव टाकूया, काजूचे तुकडे टाकूया.
पुदिना पाणी टाकूया. आता आपण पाणीपुरी सजवूया. त्यामध्ये थोडं थोडं रगडा भरूया. थोडं चिंचेचं आंबट गोड पाणी टाकूया. हिरवी चटणी टाकूया. धना जिरा पावडर टाकूया. थोडं लाल तिखट टाकूया. थोडी थोडी कोथिंबीर टाकूया. थोडे थोडे टोमॅटो टाकूया. बारीक सेव टाकूया. पाणीपुरीचं एक खट्ट मिठ्ठ पाणी टाकूया. अशा प्रकारे पाणीपुरीची डिश आपली सजवून तयार झालेली आहे. सजवूया. रगड्यावरती लिंबू पिळल्यामुळे अतिशय छान चव या रगड्याला आपली येत असते. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.